मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या अभियानाच्या सदराखाली, नावाखाली. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजचा विषय आहे BRS party महाराष्ट्रात कशी आली, कशी गेली. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अलीकडच्या काळामध्ये BRS Bharat राष्ट्र समिती या पक्षाचे अध्यक्ष तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव, KCR ज्यांना म्हणतात, ते या पक्षाचे फाउंडर होते, अध्यक्ष होते, सर्वेसर्वा होते. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये तेलंगणामध्ये 10 वर्ष सत्ता होती. त्यांनीच तेलंगणा राज्याची निर्मिती करण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता, हे सत्य आहे. आणि त्यांनी मग एका क्षणी त्यांना असं वाटलं की आपण राष्ट्रीय राजकारणामध्ये उतरलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी TRS नावाचा जो पक्ष होता, तेलंगणा राष्ट्र समिती, त्याचं रूपांतर BRS या BRSमध्ये केलं, नामांतर केलं आणि त्याचबरोबर त्यांचा पक्ष राष्ट्रीय राजकारणामध्ये उतरण्यासाठी सज्ज झाला. त्या निमित्तानं त्यांनी सगळ्यात पहिले महाराष्ट्राची निवड केली, कारण तेलंगणा आणि महाराष्ट्राची बॉर्डर लागलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ओरिसासारख्या पक्षामधून त्या पक्षात म्हणजे BRS नावाच्या नव्या पक्षामध्ये ओरिसामधून जवळपास गोमांगो जे होते, गिरधर गोमांगो, ते माजी मुख्यमंत्री, अनेक वर्ष ते आमदार होते, खासदार होते, मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत डझनभर माजी खासदार, डझनभर माजी आमदार या सगळ्यांचा प्रवेश झाला. त्या प्रवेशाला मी इथे तेलंगणा राष्ट्र समितीच्या हैदराबाद येथील कार्यालयात हजर होतो. मुख्य मुद्दा असा आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं आल्या आल्या वादळ निर्माण केलं महाराष्ट्रामध्ये, तो जानेवारीमध्ये आला पक्ष, जानेवारीच्या तिकडे म्हणजे, आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या सभांचा धडाका लावला तर त्या 2-3 सभामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं वादळ, महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालं अक्षरशः. आणि मग अनेक चांगले चांगले लोक, मला आश्चर्य वाटेल, तुम्हालाही आश्चर्य वाटेल, नावं सांगणं बरोबर नाही, पण ज्यांची अरबो खरबो रुपयाची संपत्ती आहे, आमदार राहिलेले आहेत, खासदार राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, अशा लोकांना सुद्धा वाटायला लागलं की आपण BRSमध्ये जायला पाहिजे का. काही लोकांशी चर्चासुद्धा झाली होती माझी आणि मी त्यावेळेस तर मला आश्चर्यही वाटलं. मी म्हटलं भाई सगळं कसं झालं, काय झालं? तर याच्यामध्ये मात्र एक गोष्ट आहे की BRS यांनी, KCR यांनी सगळ्यात पहिले जी सुरुवात म्हणजे केली संपर्कासाठी, म्हणजे पक्ष स्थापन करत असताना आधी त्यांची TRS होती, त्याच्यानंतर पक्ष स्थापन म्हणजे नामांतर झाल्यानंतर त्यांनी वामनराव चटप यांच्याशी संपर्क साधला. मी इथे असतानाच ते आले होते, त्यांना ऑफर दिली की तुम्ही अध्यक्ष व्हा, पैशाची काही चिंता नाही, तुम्ही पाहू आपण अध्यक्ष व्हा. त्यांनी ते स्ट्रेट वे नाकारलं की मी तुमच्या पक्षात येणार नाही, वेळ आली तर मी तुमच्यासोबत अलायन्स करू शकतो. राजू शेट्टींना बोलावलं, त्यांनी तेच सांगितलं की मी अलायन्स करू शकतो, तुमच्यात येणार नाही. संभाजी राजे जे आहेत भोसले, त्यांना बोलावलं, विमान वगैरे दिलं, विमानानं बोलावलं, त्यांनी सांगितलं की मी तुमच्या पक्षात हे होऊ शकत नाही. मग बऱ्याच माजी आमदारांच्यावरती, माजी खासदारांच्यावरती त्यांनी प्रयत्न केले, त्यातले बरेच आले, 6-7 तरी माजी आमदार आले होते आमच्याकडे, आणखी काही येण्याचे चक्कर. पण हे सगळे कसे आले, कोणत्या गोष्टीवर आले, कोणत्या गोष्टीसाठी आले, कोणत्या आकर्षणामुळे आले, त्या नव्या पक्षाचं एवढं आकर्षण का? तर त्याच्या 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की तो पक्ष कसा आला, तर शेतकऱ्यांचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये शरद जोशीच्या नेतृत्वामध्ये एके काळामध्ये फार प्रभावी होतं. नंतर आता ते जिरलं हे जरी ठीक आहे, तरी त्याचा एक विशिष्ट मोठा असा वर्ग होता. अजूनही त्यांचे बरेच कार्यकर्ते महाराष्ट्रात विखुरलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना असं वाटलं एकतर महाराष्ट्र लागून आहेत, पण त्याच्यासोबतच शेतकऱ्यांची चळवळ इथे मोठी होती आणि म्हणून KCR यांनी तिकडे पाय पसरायला सुरुवात केली आणि चांगला प्रतिसाद सुद्धा मिळाला. माणिक कदम हे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते होते, ते इकडे आले, त्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांच्या भेटीगाठी करून दिल्या. मग त्यानंतर प्राध्यापक विजय मोहिते, तर मग आमचे सावंत जे आहेत, त्यानंतर मोहिते आहेत, सावंत आहेत, आमचे थोरात आहेत, त्यानंतर मी मग त्यांच्यासोबत BJ Deshmukh आहेत, अशा प्रकारे गणेश परत कदम आहे, असे काही 6-7 लोक, मोजके लोक त्यांच्याकडे होते आणि दिल्लीचे तिवारी होते, ते सगळे. मग त्याच्यानंतर मला बोलावलं, मी गाण्या लिहिण्यासाठी गेलो, मी काही पक्षविक्षासाठी गेलो नव्हतो, पण नंतर मग ते वाढत गेलं, ते जाऊ द्या, तो ते सांगत बसण्याची गरज नाही आहे. पण त्यांनी 2 दिवसासाठी बोलावलं आणि 6 महिने जवळपास मी KCR यांच्या त्या इथे राहिलो, मुख्यमंत्री निवासामध्ये, जुनं जे निवास होतं तिथे थांबलो. असो, तर मुख्यमंत्री हे सगळं मग त्यांची कार्यपद्धती पाहिली. मला हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की त्यांची कार्य करण्याची पद्धत पाहिली, ते एक त्यांच्याकडे व्हिजन आहे. इतर नेत्यांच्या बाबतीमध्ये पाहिलं, शेतकऱ्यांच्या बाबतीत कुणाकडे काही व्हिजन नाही. KCR यांच्याकडे मात्र मर्यादित का होईना पण शेतकऱ्यांच्यासाठी चांगला कार्यक्रम होता, हे नाकारता येत नाही. की त्याच्यासाठी त्यावरती वेगळा अल्बम बनवीन, इथे जास्त जागा नाही, वेळ नाही त्याच्यामुळे. पण तरी KCR यांच्याकडे काँग्रेसपेक्षा चांगलं व्हिजन होतं. बाकी पक्षांच्या BJPकडे तर व्हिजन नाही, त्यांच्याकडे विकृतीशिवाय काही नाही, पण बाकी कोणत्याही पक्षाकडे फारसं व्हिजन नाही आहे. केजरीवाल यांना तर अगदी ते अतिशय तुरळक गोष्टीवरती आहे, पण तरीसुद्धा आणि म्हणून त्यांच्याकडे व्हिजन होतं. गाण्याबद्दल त्यांना, गाण्याबद्दल संगीताबद्दल त्यांना प्रेम, कितीतरी गायक, कितीतरी संगीतकारांना, कवींना बोलावलं त्यांनी महाराष्ट्रातून, देशातून, आमच्याकडून प्रयत्न करून घेतले. ते स्वतः 2-2 वाजेपर्यंत थांबायचे, गाण्यावर चर्चा करायची. मीही गाणी लिहिली, 6-7 गाणी मी त्यांच्यासाठी लिहिली, रेकॉर्डिंगसुद्धा केलं, 2 हिंदी गाणी लिहिली. त्याच्यासाठी लाखोंनी खर्च केला त्यांनी, असंही नाही. ते खर्चाबद्दलही सांगायचे की बिलकुल तबीयत से खर्च करो, फिकर मत करो. तसंच मला वाटते लोकांना आणायला न्यायला सुरुवातीला विमानाची तिकीटं बऱ्याच सुरुवातीच्या लोकांना, नंतर ते सगळंच बंद केलं त्यांनी. नंतर मग आपापल्या खर्चाने हेही बरोबर, पण कोणाला पाठवायला, जसं गिरीधर गोमांग असो किंवा काय, त्यांना बोलावण्यासाठी विमान पाठवलं आणि नंतर मग मात्र त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. अशा ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्यामुळे त्या पक्षाच्या त्याच्या चूक कोणाची काय कारण, पण त्या पक्षाला ओहोटी लागण्याला ती ही काही कारणं होती की पहिले एकदम असं मोठं दाखवायचं, कार्यक्रमाची भव्यता, नंतर मग मात्र काहीच नाही. तर त्यांनी काही कार्यालयंसुद्धा घेतली. नागपूरला पहिलं कार्यालय खरेदी केलं, करोडो रुपये, 9.5 कोटी तेच सांगतात की 9.5 कोटीमध्ये खरेदी केलं, 50 लाख रुपयाच्या जवळपास बाकीचा खर्च झाला, 10 कोटीचं कार्यालय खरेदी केलं, औरंगाबादला खरेदी केलं, पुण्याला खरेदी केलं, मुंबईला पाहत होते, पण ते काही बिघडलं. या सगळ्या याचा सपाटा असा होता, झपाटा असा होता की महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला असं वाटायला लागलं की यांच्याकडे प्रचंड पैसा आहे आणि प्रचंड पैसा देत आहेत. पार्टी वाढण्याला एक कारण होतं, जसं अबकी बार किसान सरकार हा नारा त्यांचा होता, तो पॉप्युलर नारा होता, चांगली गोष्ट. आणि त्यांच्याकडे मात्र शेतकऱ्यांना मोफत वीज, मोफत पाणी देणं, 24 तास पाणी, 24 तास वीज हे देणं हा अतिशय सकारात्मक असा कार्यक्रम होता. आणि त्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलेलं आहे, हे नाकारता येणार नाही. काही त्रुटी असू शकतात, कुणीही काही एका दिवसामध्ये म्हणा किंवा 50 वर्षामध्ये सुद्धा संपूर्ण सुजलाम सुफलाम होईल एवढ्या मोठ्या देशात हे शक्य नाही आहे. पण KCR यांनी चांगली कामं केलेली आहेत, त्यांचं व्हिजन डेफिनेटली शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांनी ज्या पद्धतीनं विचार केला तितका खोलवर त्या अर्थानं विचार केल्याचं मला जाणवलं नाही. शरद जोशींची चळवळसुद्धा अशी वरवरचं बरंच होतं त्याच्यामध्ये, असो आजचा विषय नाही. पण म्हणून मग काय झालं की हे सगळं करत असताना त्यांनी अचानक ते थांबून गेलं. म्हणजे एक गोष्ट सांगायला पाहिजे, गोष्टीच्या सोबत ह्या सगळ्या गोष्टी होत्याच आणि म्हणून त्या पद्धतीनं मग त्यांनी जसे लावलं, मग काय झालं की एक महत्त्वाचा मुद्दा पुन्हा असा होता की नोंदणी करणं, जसं सभांचा धडाका त्यांनी लावला होता तसाच नोंदणीचा धडाका लावला. संयोजक नियुक्त केले, समन्वयक नियुक्त केले आणि नोंदणीचा धडाका लावला. एका 1.5 महिन्यामध्ये 15 लाख सदस्यांची नोंदणी झाली. 1.5 महिन्यामध्ये 15 लाख, महाराष्ट्रामध्ये विचार करा, ही फार मोठी गोष्ट होती. तरी त्यांनी महाराष्ट्राचा BRS पार्टीचा अध्यक्ष नाही नियुक्त नाही केला. ते असं म्हणायचे की नाही, आपल्याला काय करावं लागेल, मग 30 लाखाची नोंदणी झाली की मग अध्यक्ष करू. ते त्यांनी टाळलं. हा इथून ते तडा जायला सुरुवात झाली की का टाळतात, 15 लाख नोंदणी म्हणजे काही मजाक नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांनी टाळलं. त्याच्यानंतर मग काय झालं की या पद्धतीनं नोंदणी मग मंदावली. जे पहिले सांगितलं गेलं की प्रचंड हे होणार, लोकांनाही वाटलं कार्यकर्त्यांना, पण मग नंतर हळूहळू जरा काही त्रुटी त्यांच्या लक्षात येत गेल्या आणि मग बऱ्याच गोष्टी करता करता काय झालं की मग ते काम जवळपास थांबूनच गेलं. मध्ये एक घटना घडली त्यांच्या कौटुंबिक याच्यामध्ये, त्यांच्या मुलीच्या संदर्भात काही आरोप प्रत्यारोप झाले, खरे खोटे आपल्याला माहिती नाही, पण ते झाले आणि त्याच्यानंतर हळूहळू ती मोहीम थंडावली. पक्षाच्या अंतर्गत काही पदांच्या बाबतीतही तो थोडासा घोळ झाला आणि लोकांच्या शंकेला वाव मिळाला की हे काहीतरी कुणाच्या तरी इशाऱ्यावर काम करतात आहेत की काय, अशा प्रकारचा ची चर्चा मग कार्यकर्त्यामध्ये सुद्धा व्हायला लागली. पण महत्त्वाचा मुद्दा असा, आजचा व्हिडिओ थोडा लांबू शकेल पण हरकत नाही, कार्यकर्त्यांसाठी हे करायचं आहे. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सगळं करताना मग महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका काय, माजी आमदारांच्यावरती फार विश्वास असा दाखवायचे ते, माजी खासदारांच्यावरती पण कार्यकर्ते बाजूलाच राहिले, असंही बरेचदा झालं, उपेक्षा झाली, वन वे ट्रॅफिक होतं, कार्यकर्त्यांना काही सांगायचं असेल तर ते त्यांना सांगता येत नव्हतं, बोलणं कठीण होतं त्यांच्यासोबत, मधले कुणीही जे त्यांचे होते समन्वयक संयोजक तर त्यांनासुद्धा बोलणं कठीण जायचं आणि त्याच्यामुळे काय झालं, अशी दुरी जी आहे तर ती थोडी थोडी अशी वाढत गेली, दरी वाढत गेली. आणि आपल्या ओरिसामध्ये काही लक्ष नाही, ते माजी मुख्यमंत्री असून ते दिल्लीमध्ये लक्ष नाही, असं बरेचदा झालं. आणि त्याच्यानंतर मग जवळपास ते थांबत आलं. मग मध्ये मुलीच्या संदर्भात काही आरोप प्रत्यारोप करण्यात आले, त्यांच्या भाषणाची दिशा बदलली, तो जोश होता तो बदलला. त्याच्यानंतर मग विधानसभेच्या निवडणुका आल्या, विधानसभेमध्ये 110च्या पर्यंत जातील वगैरे असं वगैरे ते म्हणायचे, ते ठीक आहे, म्हणायचं असते. पण तरीसुद्धा जेवढ्या मोठ्या संख्येमध्ये 90च्या वरती काहीतरी आमदार होते आणि तेवढे आमदार असून अक्षरशः म्हणजे पार सत्तेतूनच गेले. म्हणजे काही आमदार कमी होतील असं वाटत होतं, पण तरी सत्ता राहील असं वाटायचं. पण मात्र एक एवढा मोठा अनपेक्षित धक्का बसला. त्यांनी काम मोठं केलं. बऱ्याच चर्चेमध्ये असताना, मी डिबेटमध्ये असताना विविध चॅनलवरचे पत्रकारसुद्धा किंवा त्यांचे डिबेट ऐकले, ते हेच म्हणायचे की बाबा इनका सोशल वेलफेअर का एजेंडा बहुत बढ़िया है, उन्होंने डिलीवर भी किया है, लेकिन सरकार नहीं आएगी. तर ते सरकार नहीं आएगी इसका मतलब मला असं वाटते, म्हणजे माझं मत, माफ करा, हे माझं वैयक्तिक मत आहे, चुकीचं असू शकते, पण त्याबद्दल पण मला असं वाटते की लोकसंपर्क जो होता ना मध्ये, तर त्याच्यामध्ये मोठी गॅप पडली आणि त्याच्यामुळे हे जरा बिघडत गेलं काम. पण त्याच्यानंतर मग विधानसभेमध्ये पराभव झाला. विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर लोकसभा लढण्याचा पुढचा प्रश्नच राहिला नाही. त्यानंतर एक मिटिंगही झाली नाही. समन्वय समितीमध्ये मी होतो, तर त्या समन्वय समितीचा मी जसं पूर्व विदर्भाचा होतो. त्यानंतर समजा महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जी आपली स्टेअरिंग समिती केली महाराष्ट्राची, त्या स्टेअरिंग समितीमध्ये 15पैकी मी एक मेंबर होतो. पण ते झाली शेवटची मिटिंग आमची. त्याच्यानंतर कुठे कुणाला विचारलं नाही, कुणाला बोलावलं नाही, काही मिटिंग नाही. आम्ही बोलत राहायचो की मिटिंग काहीच नाही. मग निवडणूक, बरं पराभव हा काही मोठा नाही, त्यांना तरी मतं त्यांची चांगली आहेत, आमदारही भरपूर आहेत, त्या दृष्टीनं 4-5 आमदाराचा फरक पडला. आणि त्यांना जय पराजय याची भीती वाटण्याचं तसं कारण नाही, कारण ते नेतृत्वच त्यांचं स्वतः संघर्षातून आलेलं आहे, अनेक जेलमध्ये राहणं, तर त्यांना ते नवीन नाही. पण काहीतरी गडबड झाली आणि त्यामुळे काय झालं की मग त्यांनी विधानसभेच्या पासून नंतर मिटिंगच घेतली नाही. अनेकांनी संपर्क केला, आम्ही लोकांनी संपर्क केला. बरं, समन्वयक म्हणून, महाराष्ट्राचे समन्वयक म्हणून जे आहेत वंशीधर राव, त्यांचे पुतणेच आहेत, तर ते वंशीधर राव यांच्याशी संपर्क केला, पण त्यांचेही फोन बंद राहायचे. अनेक लोकांनी महत्त्वाचे पदाधिकारी जे फोन करायचे त्यांचे फोनसुद्धा ते घ्यायचे नाही. याचं कारण त्याच्यामध्ये वंशीधर राव यांचा दोष नाही, तर तिथली सिस्टमच अशी आहे की जोपर्यंत KCR काही सांगत नाही तोपर्यंत पुढचे लोक काही बोलत नाही, बोलू शकत नाही. आणि त्यांच्या मनात काय येईल सांगता येत नाही, ते काय बोलतील, केव्हा काय होईल. त्याच्यामुळे वंशीधर राव यांची पंचायत झाली आणि म्हणून मग पुन्हा गैरसमज वाढत गेले. आणि मग अशी आणि लोकसभेच्या निवडणुका जवळ येऊन राहिल्या, लोकसभेच्या निवडणुका जर समजा गेल्या तर मग आम्ही काय करायचं, विधानसभेपर्यंत लोक टिकतील की काय, हा प्रश्न निर्माण झाला. आपसामध्ये चर्चा झाली, आपसामध्ये संवाद झाले आणि म्हणून मग काही लोकांनी आम्ही म्हणजे असं ठरवलं की पहिले एक मिटिंग घेऊया आपण एकत्र महाराष्ट्रातले पदाधिकारी. आणि त्यामुळे मग औरंगाबादच्या एक 25 एक लोकांची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये सहाही विभागाचे, माझ्या माहितीप्रमाणे एका विभागाचे देशमुख जर सोडले तर सहा समन्वयापैकी सहाचे समन्वयक सोडले तर 6 विभागापैकी 5 विभागाचे समन्वयक त्या मिटिंगला हजर होते.
खासदार हरिभाऊ राठोड माजी खासदार, एक माने म्हणून आहेत जे माजी आमदार, 10 वर्ष आमदार राहिलेले आहेत ते समजा, इकडे चरण वाघमारे ते माजी आमदार, हे 2 माजी आमदार होते, एक माजी खासदार होते, 5 समन्वयक होते, मी याचा कोऑर्डिनेशन कमिटीचा मेंबर, ते माने कोऑर्डिनेशन कमिटीचे मेंबर, आणखी काही कोऑर्डिनेशन कमिटीचे मेंबर होते. अशी 25 प्रमुख लोकांची अत्यंत शॉर्ट नोटीसमध्ये मिटिंग झाली आणि त्याच्यात जी चर्चा झाली तर सगळ्यांच्याकडून हेच आलं की बा यांच्याकडून काही प्रतिसाद नाही आणि चित्र असं दिसते की हे काही निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. मध्ये एक विषय असा सुद्धा येऊन गेला की तेलंगणामधल्या आमदारांनी आणि नेत्यांनी सुद्धा अशा प्रकारे म्हटलं की बाबा आपण महाराष्ट्रात हातपाय पसरत होतो त्यामुळे आमचं नुकसान झालं आणि म्हणून तेलंगणाच्या संबंधातली भावना जी आहे पक्षाच्या बद्दलची तर ती जनतेच्या मनातून जरा जरी धूसर झाली, कारण आपण भारत राष्ट्र समिती म्हटलं आणि त्यामुळे ते नाव बदलल्यामुळे मोठा फटका बसला, महाराष्ट्राच्यामुळे हा फटका बसला, अशा प्रकारची भावनासुद्धा त्यांनी व्यक्त केली आणि त्याच्यामुळे पुन्हा BRS to TRS अशी पक्षाची वाटचाल असावी अशा प्रकारचा तो विचार समोर आला. त्यात काय ते KCR यांचं काही कळलं नाही, पण एकंदरीत ते लक्ष देत नाहीत हे स्पष्ट झालं आणि त्याच्यामुळे औरंगाबादच्या मीटिंगमध्ये हे ठरलं की बा आपण हे कळवलं पाहिजे. ते त्यांच्याकडून काही सांगत नाही आहे, कधी 2 दिवसात मीटिंग होईल, कधी 4 दिवसात मीटिंग होईल असं बोलतात, पण प्रत्यक्षामध्ये येत नाही, येणार नाहीत, निरोप येत नाही, तर मीटिंग होणार नाही असं सगळ्यांचं मत पडलं. आणि माझंही तेच होतं, कारण अनुभवांती मला तर कार्यपद्धती माहीत झाली होती आणि फार आधी माहीत झाली होती. असो, तो त्यांचा प्रश्न आहे त्याच्याबद्दल. पण मग आणि म्हणून मग बा आपण हे ठरवावं की बा त्यांनी काय आहे ते 4 दिवसात कळवावं आणि नाही समजलं त्यांच्याकडून तर मग ज्यानं त्यानं आपले निर्णय घेण्यासाठी मोकळे आहेत अशा प्रकारचा ठराव पास करण्यात आला. तो ठराव पास करून मग त्याची माहिती देण्यात आली. त्यानंतर 4 दिवसापेक्षा जास्त काळ झाला, त्यांच्याकडून काही फोन नाही, त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स नाही. त्यांना उलट वाटत असेल की हे चांगलं झालं जे काही झालं ते, आणि त्याच्यामुळे त्यांना पक्ष बंदच करायचा आहे अशी जवळपास BRSची अवस्था आहे. कार्यालयांच्याकडे फारसं कोणी लक्ष देत नाही. आता यातून मग दुसरा एक विषय असा होता की मग अशा परिस्थितीमध्ये जो तो आपापल्या लेवलवरती वेगवेगळ्या पक्षामध्ये जाईल, कारण राजकीय कार्यकर्ता शांत बसणार नाही. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आणि आत्ताची ही लोकसभा अत्यंत महत्त्वाची आहे, अत्यंत गंभीर आहे आणि अशा विषयावर अशा वेळेस शांत बसणं हे शक्य नाही. त्यामुळे ज्याला जसं जमेल त्यांनी त्या त्या पद्धतीनं आपापल्या पद्धतीनं मोकळे राहतील असा एक विचार आला. आणि नाहीतर काही लोकांनी असं म्हटलं की आपण सगळ्यांनी मिळून एक स्वतंत्र पक्ष स्थापन करावा. एकतर काही म्हणाले की BRS महाराष्ट्रात यायचं ते ठीक आहे, ते तिकडचं चालवतील, आपण इकडे चालू, पण ते टेक्निकली शक्य नाही. मी ते सगळं समजावून सांगितलं मीटिंगमध्ये की ते टेक्निकली ते शक्य नाही आहे, तेही परवानगी देणार नाहीत आपल्याला आणि उमेदवारही उभे करता येणार नाहीत, कारण असं झालं तर त्याच्यामुळे. पण मग या सगळ्या याच्यातून मार्ग काय, तर नवा पक्ष स्थापन करायचा की काय अशा प्रकारचा विचार आला. अर्थात त्याच्याबद्दल आता त्यांच्याकडून रिस्पॉन्स नसल्यामुळे आता ते तुटल्यासारखंच आहे हे सगळं समजा. आणि त्यातून मग BRSमध्ये असलेल्या लोकांनी स्वतंत्र पक्ष स्थापन करायचा का असा एक विचार आहे असं मला समजलं. माझ्याशी काही बोलणंही झालं लोकांनी. मी त्यांना म्हटलं की नुसता पक्ष स्थापन करून होत नाही तुमच्याकडे, आणि आता तर होणारच नाही, कारण आता या लोकसभेच्या तोंडावर होणार नाही, तो झाला तरी विधानसभेच्या कामात येईल की काय असं होऊ शकेल. पण तुमच्याकडे व्हिजन असलं पाहिजे. केवळ KCR यांची एखादीच टॅगलाईन घेतली आणि आपण काम करू असं होणार नाही. तुमच्या पक्षाचं एक निश्चित धोरण असलं पाहिजे आणि ते जर नसेल तर तुम्ही फार काय टिकू शकत नाही. पण तरीसुद्धा कार्यकर्त्यांची ती भावना आहे तर चांगली गोष्ट आहे. त्यातून एखाद्या वेळेस कदाचित कुठल्याही कार्यकर्त्याच्या नेतृत्वात काही होऊ शकते. त्याच्यामुळे आज आपल्याला काही असे नियम आणि कायदे काही म्हणून असं मानता येणार नाही. मुख्य मुद्दा असा आहे, मला माझा जिथे प्रश्न आहे तर मी लोकजागर अभियान चालवतो, सोशल आहे, सोशल रजिस्टर्ड आहे. माझा स्वतःचा लोकजागर पक्ष होता, त्याचा मी अध्यक्ष आहे आणि त्या लोकजागर पक्षाचा 12 कलमी अतिशय ठोस असा कार्यक्रम आहे. मी यांच्यासोबत आकृष्ट झालो किंवा काम केलं काही दिवस, याचं कारणही हे होतं की त्यांचे आणि आमच्या ध्येयामध्ये समानता मोठी आहे. शेतकऱ्यांच्याबद्दल आमच्या मनात काय आहे त्यांच्याबद्दल. पण एक गोष्ट नम्रपणे सांगितली पाहिजे की त्यांच्यासोबत गेल्यामुळे माझं काही नुकसान झालं नाही, त्यांच्यासोबत गेल्यामुळे मला काही गोष्टी शिकायला मिळाल्या. शेतकऱ्यांच्याबद्दलची वेगळी नीती जी त्यांनी प्रॅक्टिकल याच्यामध्ये आणली, तर त्या गोष्टीची प्रेरणा त्यांच्यापासून मिळाली मला असं समजायला हरकत नाही. म्हणजे मी ते त्याच्याबद्दल मांडलं होतं, पण त्यांचं जरा वेगळं आहे, म्हणजे प्रॅक्टिकल आणि मोठं म्हणजे त्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. ती एक गोष्ट घेतली, त्याबद्दल मी सतत त्यांचा आभारी राहीन KCR यांचा. आणि बऱ्याच गोष्टी त्याच्यामुळे नवीन अनेक लोकांशी संपर्क आला. महाराष्ट्रभरातल्या मधल्या अनेक चळवळीतल्या लोकांशी, राजकीय लोकांशी संपर्क आला, दोस्ती झाली, नातं संबंध निर्माण झाला, जिव्हाळा निर्माण झाला, एक परिवार निर्माण झाला. त्याच्यातून वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जातील तिथे काम करतील, नाहीतर एकत्र करतील, चांगली गोष्ट आहे. पण एक चांगलं एक हे मिळालं त्या संदर्भात. आता वेगळा पक्ष स्थापन आमच्या लोकजागर पक्षाच्या संदर्भात मात्र असं आहे की जसं गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार, माझा धर्म माझ्या घरात माझ्या मनात, आमचा 12 कलमी कार्यक्रम आहे. फक्त 12 कलमी कार्यक्रम पण 60 शब्दाच्या आतमध्ये आहे तो. तर माझा धर्म माझ्या घरात माझ्या मनात, गाव तिथे उद्योग, घर तिथे रोजगार, 100 युवा महाराष्ट्र नवा, मोफत शिक्षण मोफत आरोग्य, अशा आणखी आहे, तो सविस्तर आहे. त्याच्यावरती मी 200 पेजेसचं पुस्तक लिहिलेलं आहे, समतावादी हिंदू धर्म आणि नवा भारत असं त्या पुस्तकाचं नाव आहे. त्यामध्ये आमची पूर्ण पॉलिसी आहे, व्हिजन आहे आणि त्या पक्षाचं काम आम्ही म्हणजे संघटनेचं काम सुरू आहेच, लोकजागर अभियान ते काही बंद होण्याचं कारणच नाही, कारण ते रजिस्टर्ड आणि चॅरिटेबल इन्स्टिट्यूट आहे. पण त्यासोबतच आम्ही स्वतःचा प्रोजेक्ट उभा करतो आहोत लोकजागरचा. लोकजागर पार्टीचं काय करायचं आता, कारण ती बंद ठेवली होती, आता नव्यानं तिचं काम सुरू करायचं की काय याच्या संदर्भात आम्ही मिटिंग घेत आहोत. एक झाली छोटीशी, त्याच्यानंतर आणखी ऑनलाईन एक मिटिंग घेऊ आणि नंतर पुढे या एका पुढच्या आठवड्यामध्ये हे सगळा निर्णय होऊन जाईल. म्हणजे आता येणाऱ्या आठवड्यामध्ये एक 7 दिवसामध्ये आमचा निर्णय तो होऊन जाईल. तोपर्यंत या बाकी BRS पक्षातून निघालेले लोक कसा पक्ष स्थापन करतात, काय पुढे जातात हे आता माहीत नाही, बघूया, प्रयत्न करतायत, ही चांगली गोष्ट आहे. आणि यात जर समजा तो स्थापन होईल का, झाला तर तो चालेल का, किंवा मग इतर पक्षात जातील का, हे असे प्रश्न आहेतच. पण महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये अशा एखाद्या पक्षाची गरज आहे का, त्याच्यासाठी फंड लागेल असंही आपण म्हणतो. पण कार्यक्रम चांगला असेल तर फंड नसला तरी, किंवा तुमच्याकडे काही नसेल तरी तुमच्याकडे व्हिजन चांगलं असेल तर तुम्ही काम करू नये का, तर काम केलं पाहिजे या मताचा मी आहे. जमेल तिथवर आम्ही सोबत राहू, नाही जमेल तिथं आपण वेगवेगळे कामं करू, पण शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी आणि बहुजन समाजाच्या भल्यासाठी आमचे काही मुद्दे आहेत त्याप्रमाणे आम्ही काम करत राहू. एक सारांशमध्ये थोडक्यात बोला, व्हिडिओ थोडा लांबलेला आहे, पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की BRS party महाराष्ट्रात कशी आली आणि कशी गेली याचा शॉर्टमध्ये मी हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यासाठी फेसबुकवरती लाईव्हसुद्धा करीन एखाद वेळेस, आणि बाकी लोकांनी जरा मला वाटतं इतर इकडे तिकडे जाण्याच्या ऐवजी यासोबत राहावं. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सोबत राहावं आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, युवकांच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवं परिवर्तन आणण्यासाठी निश्चितपणे काम करावं. ते आम्ही करणार आहोत, मला असं वाटते की पुन्हा जास्त बोलण्याच्या ऐवजी वाटल्यास गरज पडली तर आणखी बोलूया, फेसबुकवरती बोलेन. तर सध्या इथेच थांबतो. BRS पक्षाचं महाराष्ट्रातलं काम आता थांबलेलं आहे, ते सुरू होण्याची शक्यता कमी आहे अशी एकंदरीत लक्षणं आहेत. तेवढंच आपल्यापर्यंत सांगायचं होतं. कुणी भ्रमात राहू नये असं मला वाटते, कारण असं की त्या मीटिंगमध्ये दिलेला 4 दिवसाचा वेळ तसाही संपलेला आहे आणि पुढेही काही लक्षणं दिसत नाही आहेत. त्याच्यामुळे बघूया. महाराष्ट्रात एक चांगला पक्ष आला होता, दुर्दैवानं त्याला प्रतिसादही चांगला होता, पण दुर्दैवानं तो आज आता अस्तित्वात नाही. आज आता जवळपास संपण्याच्या ह्याच्यात, म्हणजे काम बंद करण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे, पण तरीसुद्धा हरकत नाही. पक्ष येत राहतील, जात राहतील, माणसं येत राहतील, जात राहतील, नवे नेते येत राहतील, नवे नेते तयार होत राहतील. आणि KCR यांच्या तब्येतीचाही थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या स्टेटमध्येही गडबडी झाल्या, पण KCR यांच्या तब्येतीला चांगल्या तऱ्हेनं निसर्गानं साथ द्यावी, ते धडधाकट राहावे आणि पुन्हा एकदा देशाचं नेतृत्व करण्यासाठी त्यांनी समोर यावं अशा शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. त्यांच्यामुळे जे काही आम्हाला शिकायला मिळालं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. अनेक कार्यकर्ते जे काही नाराज झाले असतील, काही थोडे निराश झाले असतील तरी हरकत नाही, पण त्यांनी जिद्दीनं काम करावं, इथून नवी ऊर्जा आपण घेतली असं समजून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून आपण काम करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.